सह्याद्री संस्थेच्या डी.के. मोरे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वडगावपान, तालुका संगमनेर येथे 11वा योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. 21 जून जागतिक योगा दिनानिमित्त विद्यालयात एक Yoga for One Earth One Health, पृथ्वी एक आरोग्यासाठी योग या थीममध्ये 1000 विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करून सर्व विद्यार्थ्यांनी योगाचे प्रात्यक्षिके साजरे केले. आज सर्व जगामध्ये योग दिन साजरा होत आहे. योगाच्या माध्यमातून संपूर्ण पृथ्वीचे व मानवजातीचे आरोग्य टिकण्यासाठी एकत्र प्रयत्न करावेत. यामध्ये पर्यावरण, मानवी आरोग्य, मानसिक संतुलन आणि वैश्विक एकतेवर भर दिलेला आहे. आज योगा हे केवळ व्यायाम पद्धती नाही, तर ते एक जीवनशैली आहे, जे संपूर्ण मानवजातीला व आपल्या निसर्गाला सशक्त व निरोगी ठेवू शकते. योगाचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी रचनेत मानवी साखळी तयार करून विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिके केली. ही संकल्पना विद्यालयातील क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर व कला शिक्षक सत्यानंद कसाब यांनी साकारली. त्यांनी भारत सोनवणे, रवींद्र काशीद, सचिन पवार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. योग शिक्षक श्री बाळासाहेब कांडेकर सर यांनी विद्यार्थ्यांना योग प्रात्यक्षिके करून दाखवली. यावेळी प्राचार्य साहेबराव कोले, उपमुख्याध्यापक प्रताप आहेर, पर्यवेक्षक प्राध्यापक बाबा गायकवाड, प्राध्यापक नंदकुमार काळे, ज्युनियर कॉलेज इन्चार्ज व सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी योगही प्रात्यक्षिक केले. कार्यक्रमाचं सर्व व्हिडिओ शूटिंग विवेक काशीद यांनी केले, तर सूत्रसंचालन दये पीके यांनी केले आहे.
डी.के. मोरे जनता विद्यालय वडगाव पान ज्युनियर कॉलेजसह आम्ही आमच्या शालेय प्रांगणामध्ये एक पृथ्वी एक आरोग्य हा योग दिनानिमित्त ही संकल्पना आम्ही 1000 विद्यार्थ्यांकरवी राबविली आहे. यामध्ये आमच्या विद्यालयातील क्रीडा व योग शिक्षक श्रीयुत कांडेकर सर यांनी विद्यार्थ्यांकडून योगासनांची विविध प्रात्यक्षिके करून घेतली आणि यासाठी आमच्या विद्यालयातील आमचे प्राचार्य आदरणीय कोल्हे सर, उपप्राचार्य आहेर सर, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक श्रीयुत गायकवाड सर आणि ज्युनियर कॉलेज इन्चार्ज श्रीयुत
काळे काळे सर.
काळे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि या निमित्ताने आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा योगामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि संपूर्ण विश्वाला आरोग्याचा एक मंत्र, एक पृथ्वी एक आरोग्य हा देऊन आम्ही आमच्या विद्यालयातर्फे ही जनजागृती योगानिमित्त आम्ही केलेली आहे. धन्यवाद.